तर मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मित्रांनो, सर्वात मोठे बक्षीस स्वरूप असलेले मैदान आता पार पडणार आहे आणि या मैदानासाठी बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि संभाजीनगरचे वादळ लखन या दोन नंदींचे पैरे हे फिक्स सुद्धा झाले आहेत. तर मंडळी, हे मैदान नक्की केव्हा आहे आणि मैदानाचे बक्षीस स्वरूपही आपण जाणून घेऊया आणि बब्या आणि लखनचे पैरे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले जातील. तर मंडळी, माननीय राजेंद्र म्हस्के मित्रमंडळ बीड आयोजित मराठवाडा केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच रविवारी पार पडणार आहे. हे मैदान ओपन पद्धतीचे असेल आणि या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस हे ट्रॅक्टर असणार आहे. त्यामुळे या मैदानात बरेच नामवंत नंदी हे तुम्हाला पळताना दिसणार आहे. त्याचपैकी बब्या आणि लखन यांचे पैरे सुद्धा फिक्स झाले आहे. तर मंडळी, या मोठ्या मैदानात बब्या आणि लखन हेच दोघे एकत्र पळताना तुम्हाला शंभर टक्के दिसणार आहे. मित्रांनो, बब्या आणि लखनचा पैरा हा फिक्स झाला आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.